नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अवघ्या एक दिवसावर विधानसभा निवडणुकीचं मतदान येऊन ठेपलंय आणि अशा परिस्थितीत संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या बीड जिल्ह्यावर लागलेलं आहे त्या बीड जिल्ह्यामधील एक महत्त्वाची अशी लढत म्हणजे बीड विधानसभेची लढत. योगेश क्षीरसागर विरुद्ध विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर या दोन सख्या चुलत भावांमध्ये इथं सामना रंगतोय. शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख अनिल जगताप, स्वर्गीय विनायक मेटे यांच्या पत्नी ज्योती मेटे आणि शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे हे देखील आपल्या परीनं या निवडणुकीमध्ये पूर्ण तयारीनिशी उतरलेत. मात्र खरी लढाई ही दोन क्षीरसागर भावांमध्ये असल्याचं आज तरी चित्र दिसून येते. अगदी निवडणुकीच्या अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी उमेदवारी आणण्यात यशस्वी ठरलेले योगेश क्षीरसागर यांच्या बाजूनं त्यांच्या काकांनी म्हणजेच माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी आपला कौल दिला आणि योगेश क्षीरसागर यांचं बळ वाढलं. मात्र लोकसभा निवडणुकीच्या अगोदरपासूनच संपूर्ण मतदारसंघामधील जी काही 150-200 गावं आहेत त्या गावांमध्ये थेट पोहोचून त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची एक स्वतंत्र टीम उभा करण्याचं कसब हे आमदार संदीप क्षीरसागर यांनी केलं आणि त्यामुळं त्यांना विधानसभा निवडणुकीमध्ये कुणी कितीही टीका केली, गाडीत बसायला कोणी नाहीये, सोबत राहायला कोणी तयार नाहीये, घरचे देखील सोबत नाहीयेत, अशी टीका जरी त्यांच्यावर झाली तरी देखील गेल्या प्रचाराच्या 15-20 दिवसात माहोल असा काही बदलला आहे की संदीप क्षीरसागर यांचा विजय दृष्टीपथात आज तरी दिसून येतोय. शरद पवार यांच्या पक्षाकडून त्यांनाच उमेदवारी मिळणार हे सगळ्यात अगोदर कन्फर्म होतं. मात्र तरी देखील माजी मंत्री आणि त्यांचे काका जयदत्त क्षीरसागर असतील, भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के असतील किंवा शिवसंग्रामच्या अध्यक्षा ज्योती मेटे असतील यांनी पक्षात प्रवेश करण्याचा आणि उमेदवारी मिळवण्याचा प्रयत्न केला. परंतु सत्ता की साहेब यामध्ये साहेब असं उत्तर देत शरद पवारांसोबत कायम राहिलेल्या या तरुण शिलेदाराच्या पदरात शरद पवारांनी पुन्हा एकदा आपला विश्वास टाकला आणि त्याच्यासाठी कामाला लागण्याचे आदेश संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेसला दिले. शरद पवारांनी मराठवाड्यातली सगळ्यात पहिली सभा ही बीड मतदारसंघामध्ये 9 तारखेला घेतली आणि या ठिकाणाहून त्यांनी संदीप क्षीरसागर यांच्या प्रचाराचा एक प्रकारे नारळच फोडला.
या सभेला असलेली उपस्थिती पाहता त्या दिवशीच संदीप क्षीरसागर यांचा विजय जवळपास निश्चित झाला होता. मात्र त्यानंतर बीड मतदारसंघात अशा काही नाट्यमय घडामोडी घडल्या की अचानक निवडणुकीतून माघार घेणारे जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश क्षीरसागर यांच्या बाजूनं आपलं पूर्ण जे काही ताकद आहे ती लावण्याचा निर्णय घेतला आणि योगेश क्षीरसागर देखील अचानक रेसमध्ये आले. दरम्यान अनिल जगताप जे आहेत अपक्ष उमेदवार, त्यांना मनोज जरांगे पाटील यांनी पाठिंबा दिल्याच्या बातम्या काही जणांनी पसरवल्या, तशा पोस्ट देखील व्हायरल झाल्या. पण प्रत्यक्षात मनोज जरांगे यांनी त्याचं खंडन केलं आणि मनोज जरांगे यांच्या सोबत मराठा क्रांती मोर्चाचे जे काही समन्वयक होते 10-15 जण, त्यांनी अनिल जगताप यांच्या प्रचारात सहभागी होण्याचा निर्णय घेतल्याचं समोर आलं आणि त्यामुळं अनिल जगताप हे जे काही एक रात्रभर रेसमध्ये आले होते ते पुन्हा मागं पडल्याचं चित्र दिसून आलं. बीड मतदारसंघामध्ये जवळपास जातीय गणितं जी आहेत ती मराठा आणि ओबीसी हे सारख्याच मताचे आहेत. जवळपास 1,30,000च्या घरामध्ये मराठा समाज आहे तर 1,20,000च्या रेंजमध्ये ओबीसी समाज आहे. इथं डिसाइडिंग फॅक्टर हा मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाजाचे जवळपास 80,000च्या घरात बीड मतदारसंघामध्ये मत आहेत आणि सज्जाद नोमानी, राजरत्न आंबेडकर यांनी महाविकास आघाडीच्या जवळपास 269 उमेदवारांना आपला पाठिंबा जाहीर केल्यामुळे आणि त्यात बीडमधून संदीप क्षीरसागर यांना पाठिंबा दिल्यामुळे संदीप क्षीरसागर यांचं पारडं प्रचंड जड झाल्याचं चित्र आहे. संदीप क्षीरसागर यांनी बीड शहरातील मोमीनपुरा असेल, बालेपीर असेल, कटकटपुरा असेल, भालदारपुरा असेल, बाबा चौक असेल, शाहीनशाह नगर असेल किंवा शाहूनगर असेल, अशा वेगवेगळ्या भागांमध्ये मुस्लिम भागात जेव्हा कॉर्नर बैठका घेतल्या त्याला सभेचं रूप केव्हा आलं हे लक्षातही आलं नाही. अशा परिस्थितीमध्ये योगेश क्षीरसागर यांनी देखील आपल्या बाजूनं आपल्या वडिलांच्या जे काही त्यांनी पुण्याई कमवलेली आहे, त्यांनी जे काही मुस्लिम समाजासाठी योगदान दिलेलं आहे त्या माध्यमातून मुस्लिमांचं संघटन उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यांच्या बाजूने देखील मुस्लिम समाज आज तरी असल्याचं चित्र आहे. पण जेव्हा प्रत्यक्षात मतदानाला हे लोक जातील तेव्हा ते तुतारीलाच निवडतात, हा लोकसभेतला अनुभव आहे आणि त्यामुळं मुस्लिम समाज एकगठ्ठा संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने राहील. तसेच 30 ते 40% अधिक मराठा समाज हा संदीप क्षीरसागर यांच्या बाजूने राहील, कारण संदीप क्षीरसागर या एकमेव आमदाराने त्यांच्या घरावर हल्ला झाल्यानंतर आणि जाळपोळीची घटना घडल्यानंतर देखील मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणात हिरिरीनं सहभाग घेतला होता. जरांगे पाटलांची जी काही नारायणगडावर दसरा मेळाव्याची सभा झाली त्या ठिकाणी पार्किंग व्यवस्था बघणारा अतिशय सर्वसामान्य कार्यकर्त्याप्रमाणे रस्त्यावर उभा राहून येणाऱ्या जाणाऱ्या मराठा लोकांची सेवा करणारा म्हणून संदीप क्षीरसागर यांची एक वेगळी ओळख या मतदारसंघामध्ये झालेली. त्याचा देखील फायदा मोठ्या प्रमाणात चौसाळा असेल, लिंबा गणेश असेल, चराठा असेल, नवगण राजुरी असेल या पट्ट्यामध्ये संदीप क्षीरसागर यांना होईल अशी आज तरी शक्यता आहे. बीड शहरामधील किंवा ग्रामीण भागामधील जो इंटेलेक्च्युअल क्लास आहे, म्हणजे डॉक्टर्स असतील, वकील असतील, व्यापारी असतील, यांना थेट असा गेल्या 5 वर्षात संदीप क्षीरसागर किंवा त्यांच्या कार्यकर्त्याकडून कुठलाही त्रास झाल्याचं दिसून आलेलं नाही आणि त्याच्यामुळंच हा वर्ग देखील बऱ्यापैकी संदीप क्षीरसागर यांच्या सोबत राहील अशी आज शक्यता व्यक्त केली जाते. एक उच्चभ्रू, उच्च विद्या विभूषित, सुशिक्षित डॉक्टर असलेला माणूस म्हणून योगेश क्षीरसागर यांची इमेज आहे. पण योगेश क्षीरसागर यांच्यासाठी नेटवर्क लावणारी जी टीम हवी होती किंवा त्यांच्या काकांनी जो अगोदर निर्णय घ्यायला पाहिजे होता तो थोडाफार उशिरा घेतला. त्यांच्या काकांचे पाठबळ हे थोडं उशिरा मिळाल्यामुळं योगेश क्षीरसागर हे कितपत यशस्वी होतील याबाबत शंका व्यक्त केली जाते. योगेश क्षीरसागर यांनी 29 ऑक्टोबरला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर, उमेदवारी भरल्यानंतर नेमका गेल्या 15-20 दिवसामध्ये किती गावामध्ये दौरा केलाय हे देखील संशोधनाचं काम आहे. कारण पूर्ण बीड मतदारसंघ जर का फिरायचा असेल तर किमान एक महिनाभराचा कालावधी तरी लागू शकतो आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या काही सभा झाल्या असतील, ज्या काही कॉर्नर मिटिंगा झाल्या असतील, जे काही प्रवेश सोहळे झाले असतील, त्यामुळं सगळ्यात जास्त वेळ योगेश यांचा बीड शहरामध्ये गेलेला आहे. अशा परिस्थितीत त्यांनी वातावरण तयार केले आणि त्यांच्या बाजूनं ओबीसी समाज हा मोठ्या प्रमाणात उभा राहत असल्याचं चित्र आहे. पण केवळ ओबीसींच्याच बळावर योगेश यांचा विजय निश्चित होईल अशी शक्यता बिलकुल नाही. त्यांना तेवढीच मराठा समाजाची ताकद लागणार आहे आणि त्यासोबतच तेवढीच मुस्लिम समाजाची देखील ताकद त्यांच्या बाजूला उभं राहणं गरजेचं आहे. पण ते महायुतीचे उमेदवार आहेत आणि त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराचा सुपडा साफ करायचा हे डोक्यात घेऊन मराठा समाज हा लोकसभेपासून निवडणुकीमध्ये काम करताना दिसून येतोय आणि त्याचा फटका हा योगेश यांना बसल्यास आश्चर्य वाटायला नको. मुस्लिम समाज वरवर जरी योगेश क्षीरसागर यांच्यासोबत 10-20% दिसत असला तरी देखील तो मतदान यंत्रापर्यंत गेल्यानंतर तो घड्याळीचं बटन दाबेल याची शक्यता देखील दुरापास्त होताना दिसून येते. या सगळ्या परिस्थितीमध्ये मतदान झाल्यानंतर त्या मतदानाची टक्केवारी किती होते, जे काही मुस्लिम बहुल एरिया आहेत किंवा मराठा बहुल गावं आहेत त्या गावामध्ये किती टक्के मतदान होतं, कोणत्या समाजाचं किती मतदान जास्त होतं, यावर देखील कोणाचा विजय निश्चित होणार आहे ही गणितं मांडता येणार आहेत. तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.